उत्तर प्रदेशमधील राजयोग येथे 2025चा कुंभमेळा चालू आहे. दर 12 वर्षांनी होणारा हा कुंभमेळा जगभरातील लोकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. हा कुंभमेळा 13 जानेवारीपासून ते 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. दरम्यान या कुंभमेळ्यात माळा विकणारी सुंदर मुलगी समाजमाध्यमांवर व्हायरल होत आहे. या मुलीचे नाव मोनालिसा भोसले असे आहे. मोनालिसा मूळची मध्यप्रदेशमधील इंदूरची रहिवासी आहे. देखणं रूप आणि समाजमाध्यमांवर मिळत असलेल्या प्रतिसादामुळे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण तिच्याबरोबर फोटो काढण्यासाठी गर्दी करत होते. मात्र मोनालिसाचे आता त्या लोकांचा त्रास होऊ लागला आहे. त्यामुळे तिच्या वडिलांनी तिला इंदूरला पाठवले आहे. महाकुंभ मेळ्यात माळांची विक्री होत नसून लोकांकडून मानसिक त्रास होत असल्याचं तिने स्वतःच सांगितले आहे. सुंदर डोळे आणि राखीव चेहऱ्यामुळे मोनालिसाला प्रसिद्धी मिळाली असली तरी ही प्रसिद्धीच तिच्या पोटावर ठरली आहे. या प्रसिद्धीमुळे तिला महाकुंभमेळा सोडून घरी जाणं भाग पडलं. तसेच तिच्या सुरक्षेचाही प्रश्न आला. सुरक्षेसाठी तिने एका साधूंच्या शिबिरात आश्रय घ्यावा लागला. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 4-5 दिवसांपासून मोनालिसा घरातून बाहेर पडली की तिच्याबरोबर फोटो काढण्यासाठी लोक गर्दी करत आहेत. अनेक जण तिच्याशी जबरदस्ती बोलण्याचा, तिला प्रश्न करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही लोकांनी तिला महाकुंभ मेळ्यातून उचलून नेण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे तिच्या कुटुंबाला तिची काळजी वाटू लागली आहे. परिणामी तिला महाकुंभ मेळा सोडून यावं लागलं.